नमस्कार. नात्यांमधलं सौहार्द म्हणजे एक प्रकारचं सलोखा टिकवणं हा आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातला एक महत्वाचा भाग आहे, नाही का?
अगदी.
आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातून काही महत्वाचे विचार आहेत ज्यावर आपण चर्चा करू.
नक्कीच.
त्यांच्या लेखनातून नात्यांमधली जी काही गुंतागुंत असते आणि सौंदर्यही, त्यावर छान प्रकाश टाकलेला दिसतो. तर आपल्या ह्या चर्चेचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. ह्या लेखनाच्या आधारे नात्यांमध्ये सलोखा टिकवण्यासाठी खऱ्या अर्थाने कोणत्या गोष्टी महत्वाच्या ठरतात हे समजून घेणं.
बरोबर.
कारण बऱ्याचदा आपल्याला वाटतं की नाती जपणं म्हणजे काहीतरी खूप मोठं काम आहे, अवघड आहे. बघूया ह्या लेखनातून काही वेगळे पैलू मिळतात का? चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच. म्हणजे बघा, लेखाची सुरुवातच एका अगदी मूलभूत विचाराने होते की माणूस हा एकटा राहू शकत नाही. तो स्वभावतःच सामाजिक प्राणी आहे. आपलं आयुष्य हे अनेक नात्यांच्या धाग्यांनी विणलेलं असतं.
बरोबर.
कुटुंब, मित्र, कामाच्या ठिकाणचे सहकारी, शेजारी. आणि खरं तर या नात्यांशिवाय जगणं हे केवळ कठीणच नाही, तर बऱ्याचदा निरर्थकही वाटू शकतं.
बरोबर.
ही नातीच आपल्या जगण्याला एक आधार देतात, एक अर्थ देतात.
खरंय.
पण आता हे वास्तव असलं तरी आपण सगळेच अनुभवतो की याच नात्यांमध्ये अनेकदा आव्हानं येतात.
हो ना.
कधी मतभेद होतात, कधी गैरसमजाच्या भिंती उभ्या राहतात, कधी आपला अहंकार आड येतो, तर कधी आपण इतरांकडून अवास्तव अपेक्षा ठेवतो आणि मग त्या पूर्ण झाल्या नाहीत की नात्यात कडवटपणा येतो, दुरावा निर्माण होतो.
हो ना. अगदी.
कधीकधी तर चांगली, घट्ट वाटणारी नातीसुद्धा थंड पडतात. तर याच पार्श्वभूमीवर लेखक एक अतिशय सुंदर आणि मार्मिक विचार मांडतात.
काय?
ते म्हणतात की नात्यांकडे पाहताना आपण भिंती उभारण्याच्या ऐवजी पूल बांधण्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
पूल बांधणे. वाह.
हो, हा दृष्टिकोनच मुळात खूप सकारात्मक आहे आणि नात्यांना एक नवी दिशा देऊ शकतो. भिंत तोडते, पूल जोडतो. इतकं साधं पण महत्वाचं.
पूल बांधणे ही कल्पनाच किती छान आहे, सकारात्मक आणि आशादायक. पण मग प्रश्न येतो की हे पूल नक्की बांधायचे कसे? म्हणजे नुसती इच्छा असून भागत नाही ना?
नाही नाही.
त्यासाठी काहीतरी ठोस कृती हवी, बरोबर? याच संदर्भात लेखकाने नात्यांमध्ये सौहार्द टिकवण्यासाठी तीन महत्वाचे टप्पे किंवा म्हणूया सूत्र सांगितली आहेत. यातलं पहिलं सूत्र आहे ऐकण्याची कला. आता ऐकणं हे तर आपण रोजच करतो, त्यात कला काय आहे असं आपल्याला वाटू शकतं.
बरोबर, सहज वाटू शकतं.
पण लेखक इथे वरवरच्या ऐकण्याबद्दल बोलत नाहीयेत.
नाही.
त्यांचं म्हणणं आहे की अनेकदा आपण समोरच्या व्यक्तीचं बोलणं ऐकतो, पण ते कशासाठी? तर आपलं पुढचं वाक्य काय असेल, आपण काय उत्तर देऊ याचा विचार करण्यासाठी.
अगदी. म्हणजे आपण ऐकतानाही स्वतःमध्येच गुंतलेले असतो.
बरोबर.
समोरची व्यक्ती काय म्हणते, तिच्या भावना काय आहेत, तिच्या बोलण्यामागचा खरा अर्थ काय आहे, हे समजून घेण्यासाठी आपण क्वचितच ऐकतो. लेखक म्हणतात की खरी किमया तेव्हा घडते
जेव्हा समोरच्या व्यक्तीला ही खात्री वाटते.
हो, की कोणीतरी आपलं म्हणणं पूर्णपणे, शांतपणे आणि कोणताही पूर्वग्रह न ठेवता ऐकतंय.
अगदी.
त्यांना फक्त शब्द नाहीत, तर त्यामागच्या भावनाही कळतायत. असं जेव्हा घडतं तेव्हा नात्याला एक प्रकारची सुरक्षितता आणि घट्टपणा येतो. म्हणजे इथे फक्त कानाने ऐकणं अपेक्षित नाहीये, तर मनाने आणि सहानुभूतीने ऐकणं महत्वाचं आहे.
बरोबर.
यालाच कदाचित सक्रिय श्रवण म्हणतात ना, जे केवळ ऐकल्यासारखं करण्यापेक्षा खूप वेगळं आहे.
अगदी सहमत. हे खरं ऐकणं हाच निरोगी संवादाचा पाया आहे आणि संवाद हा कोणत्याही नात्याचा प्राणवायू असतो, नाही का?
हो ना.
या पायाशिवाय नात्याची इमारत भक्कम उभी राहू शकत नाही. पण अनेकदा आपण हे विसरतो आणि संवाद म्हणजे केवळ बोलणं असं समजतो. खरं तर प्रभावी संवादात बोलण्याइतकंच किंबहुना जास्त महत्त्व ऐकण्याला आहे. आता दुसऱ्या टप्प्याकडे वळूया, जो लेखकाने सांगितला आहे, लहान चुका माफ करणे.
अच्छा.
हे सूत्र साधं वाटलं तरी खूप परिणामकारक आहे. कोणत्याही नातं घ्या, रक्ताचं, मैत्रीचं, प्रेमाचं, ते कधीच 100% परिपूर्ण असू शकत नाही.
शक्यच नाही.
कारण जगात कुठलीही व्यक्ती परिपूर्ण नाहीये. प्रत्येकाचे स्वभाव वेगळे, विचार वेगळे, सवयी वेगळ्या. त्यामुळे एकत्र राहताना, वावरताना कळत नकळत चुका होणं, मतभेद होणं स्वाभाविक आहे.
हां, आपल्याकडूनही होतात, इतरांकडूनही होतात.
लेखक इथे एक महत्त्वाचा मुद्दा मांडतात की मोठ्या गंभीर चुकांपेक्षा अनेकदा नात्यांमध्ये जास्त विष कालवतात त्या रोजच्या व्यवहारातील लहान सहान गोष्टी, किरकोळ चुका.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
हो, आपण त्या मनाला लावून घेतो, त्यांचा राग धरतो आणि मग नात्यात कटुता साठत जाते. लेखक सुचवतात की अशा लहान सहान चुकांकडे, छोट्या गोष्टींकडे मोठ्या मनाने दुर्लक्ष करायला शिका.
दुर्लक्ष करणं.
त्यावर क्षमेची पाखर घाला. हे केल्याने नात्यातील सहजता, गोडवा टिकून राहतो. जणू काही नात्याच्या बागेतील अनावश्यक तण आपण वेळोवेळी काढतो आहोत, जेणेकरून प्रेमाची फुलं उमलत राहतील.
हा मुद्दा खरंच खूप विचार करायला लावणारा आहे. म्हणजे आपण अनेकदा पाहतो की मोठी भांडणं विसरली जातात, पण एखादी छोटीशी गोष्ट, एखादा टोचून बोललेला शब्द मनात घर करून राहतो.
अगदी.
कदाचित लहान चुका माफ करणं हे नात्यासाठी जास्त गरजेचं आहे, कारण त्या रोज घडणाऱ्या असतात. जर त्या साठत गेल्या तर मोठा स्फोट होऊ शकतो.
बरोबर.
यावर लेखकाने काही अधिक स्पष्टीकरण दिलं आहे का? म्हणजे माफ करण्याची मर्यादा काय असावी, कारण सतत चुका होत असतील तर?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. लेखात थेट मर्यादा काय असावी यावर भाष्य नसलं तरी जो सूर आहे तो लहान सहान चुकांबद्दलचा आहे. म्हणजे जिथे हेतुपुरस्सर किंवा वारंवार गंभीर त्रास देण्याचा उद्देश नाहीये.
अच्छा.
अशा चुकांबद्दल लेखक बोलत आहेत. मोठ्या किंवा वारंवार होणाऱ्या गंभीर चुकांसाठी संवाद आणि प्रसंगी कठोर भूमिका घेणं गरजेचं असू शकतं. पण रोजच्या जगण्यातल्या छोट्या गोष्टी, ज्या कदाचित समोरच्याच्या लक्षातही आल्या नसतील, त्या विसरणं हे नात्याच्या आरोग्यासाठी चांगलं आहे, हा लेखकाचा मुख्य विचार आहे.
हो.
याचा अर्थ असा नाही की अन्याय सहन करावा, पण प्रत्येक छोट्या गोष्टीला संघर्षाचं रूप देऊ नये.
समजलं. ठीक आहे.
आता तिसऱ्या टप्प्याकडे येऊया, जो तितकाच महत्वाचा आहे, प्रेम व्यक्त करणे.
हो, हा तिसरा टप्पा, प्रेम व्यक्त करणे. आपल्या मनात आपल्या जवळच्या माणसांबद्दल खूप प्रेम असतं, काळजी असते, आपुलकी असते.
नक्कीच.
पण ती मनातल्या मनात ठेवली तर त्याचा काय उपयोग? समोरच्या व्यक्तीला ती कशी कळणार?
बरोबर.
अनेकदा आपण गृहीत धरतो की त्यांना माहीतच असेल की माझं किती प्रेम आहे. पण लेखक म्हणतात की हे पुरेसं नाही. प्रेम असणं आणि ते व्यक्त होणं यात फरक आहे.
मोठा फरक आहे.
भव्यदिव्य करायची गरज नसते. किंबहुना रोजच्या छोट्या छोट्या कृतींमधून व्यक्त होणारं प्रेम जास्त प्रभावी ठरतं.
अगदी.
उदाहरणार्थ, साधे कौतुकाचे दोन शब्द बोलणं, आज तू छान दिसत आहेस किंवा तू आहेस म्हणून मला आधार वाटतो. एखादी छोटीशी कृती, जसं की त्यांच्या आवडीचा पदार्थ करणं, त्यांना हवी असलेली वस्तू आणून देणं किंवा फक्त कामातून वेळ काढून त्यांच्यासोबत थोडा वेळ शांतपणे बसणं.
हे खूप महत्वाचं आहे.
गरजेच्या वेळी काही न बोलता फक्त साथ देणं ही सुद्धा प्रेमाची अभिव्यक्ती आहे. लेखकाचं म्हणणं आहे की माझ्यासाठी तू किती महत्वाचा किंवा महत्वाची आहेस हे सांगायला किंवा दाखवायला वाढदिवस किंवा अॅनिव्हर्सरीची वाट बघण्याची गरज नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते रोजच्या जगण्यातल्या छोट्या छोट्या क्षणांमधून सहज व्यक्त करता येतं आणि तेच नात्याला सतत ताजंतवानं ठेवतं.
अगदी खरं आहे. आपण अनेकदा मोठ्या इव्हेंट्सवर लक्ष केंद्रित करतो आणि रोजच्या जगण्यातल्या प्रेमाच्या छोट्या अभिव्यक्ती विसरून जातो. तर ह्या तीन मुख्य सूत्रांव्यतिरिक्त, म्हणजे ऐकण्याची कला, लहान चुका माफ करणं आणि प्रेम व्यक्त करणं, लेखकाने आणखी काही महत्वाचे मुद्दे अधोरेखित केले आहेत.
अच्छा, कोणते?
जे नात्यांमधील सौहार्द टिकवण्यासाठी मार्गदर्शक ठरतात. यातला पहिला मुद्दा म्हणजे नाती जपल्यानेच जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध होतं. आजच्या धावपळीच्या जगात आपण अनेकदा पैसा, यश, भौतिक गोष्टी यांच्या मागे धावतो. त्यातून सुखसोयी मिळतीलही, पण जीवनाला खरा अर्थ, खरी पूर्णता, समाधान ते प्रेमळ आणि निरोगी नात्यांमधूनच मिळतं.
ते मिळत नाही.
कठीण काळात हीच नाती आपल्याला भावनिक आधार देतात, आनंदात आपला आनंद द्विगुणित करतात.
बरोबर.
त्यामुळे नाती जपणं ही केवळ एक सामाजिक गरज नाही, तर ती आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्याची गुंतवणूक आहे.
म्हणजे नाती ही केवळ असतात म्हणून नाहीत, तर ती जाणीवपूर्वक जपावी लागतात आणि त्यातूनच जगण्याला समृद्धी येते, हा विचार महत्वाचा आहे.
खरंय. दुसरा मुद्दा कोणता आहे?
दुसरा मुद्दा खूप सूक्ष्म आणि प्रगल्भ आहे. लेखक म्हणतात की सौहार्द म्हणजे मतभेद नसणं नव्हे.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे.
हो, हा खूप मोठा गैरसमज असतो की जिथे सलोखा आहे तिथे मतभेद नसतात. पण दोन स्वतंत्र व्यक्ती एकत्र आल्या की त्यांच्यात मतभेद असणं हे अगदी स्वाभाविक आणि खरं तर निरोगी लक्षण आहे.
हो ना?
प्रत्येकाचे विचार, अनुभव, दृष्टिकोन वेगळे असणारच. सौहार्द म्हणजे हे मतभेद असतानाही एकमेकांच्या मतांचा, विचारांचा आणि अगदी अस्तित्वाचा आदर करणं.
आदर करणं.
तुझं मत माझ्यापेक्षा वेगळं असलं तरी मी ते ऐकून घ्यायला तयार आहे आणि तुझा आदर करतो, ही भावना म्हणजे खरं सौहार्द. एकमेकांना बदलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी जसे आहेत तसे स्वीकारण्याचा प्रयत्न करणं, यातच नात्याची खरी कसोटी आणि सुंदरता आहे.
आहेत.
अगदी.
फक्त ते हाताळण्याची पद्धत महत्वाची आहे.
आणि याच अनुषंगाने तिसरा मुद्दा येतो, बरोबर?
हो. तिसरा आणि अत्यंत कळीचा मुद्दा म्हणजे जिथे करुणा आणि संवाद असतो तिथे नात्यांना सहजा तडे जात नाहीत.
करुणा आणि संवाद.
हो, करुणा म्हणजे सहानुभूती, एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्या जागी स्वतःला कल्पून पाहणं.
एम्पथी.
अगदी. आणि संवाद म्हणजे मनात काहीही किल्मिष न ठेवता मोकळेपणाने बोलणं, आपले विचार, भावना, अपेक्षा प्रामाणिकपणे व्यक्त करणं आणि त्याचवेळी समोरच्याचंही ऐकून घेणं.
बरोबर.
लेखक म्हणतात की करुणा आणि संवाद हे नात्यासाठी एखाद्या सुरक्षा कवचासारखे काम करतात.
सुरक्षा कवच. छान कल्पना आहे. हो, कारण जेव्हा आपण सहानुभूतीने वागतो तेव्हा आपण समोरच्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, लगेच निष्कर्षावर येत नाही. आणि जेव्हा मोकळा संवाद असतो तेव्हा गैरसमज वेळीच दूर होतात. छोट्या गोष्टींचं रूपांतर मोठ्या भांडणात होत नाही.
हे खरंय.
समस्या किंवा मतभेद निर्माण झाले तरी ते संवादाच्या माध्यमातून सोडवता येतात. त्यामुळे नातं कितीही वादळात सापडलं तरी हे दोन खांब, करुणा आणि संवाद, त्याला टिकवून ठेवण्यास मदत करतात.
म्हणजे बघा, ऐकणं, माफ करणं, प्रेम व्यक्त करणं हे तर आहेच, पण त्यासोबतच मतभेदांना स्वीकारणं आणि करुणा व संवादाचं कवच बाळगणं, हे सगळं मिळून नात्यातलं सौहार्द टिकवतं.
अगदी.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतं की हे तत्वज्ञान केवळ पतीपत्नी किंवा कुटुंबापुरतं मर्यादित नाहीये. हे तर मैत्री, व्यावसायिक संबंध, अगदी शेजाऱ्यांशी असलेल्या संबंधांनाही तितकंच लागू होतं.
नक्कीच. Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाचा हाच गाभा आहे. हे केवळ कौटुंबिक नात्यांचं मानसशास्त्र नाहीये, तर मानवी संबंधांचं एक व्यापक तत्वज्ञान आहे. त्यांनी मांडलेले मुद्दे शांतपणे आणि सहानुभूतीने ऐकणं, छोट्या चुकांकडे दुर्लक्ष करून माफ करणं, छोट्या कृतीतून प्रेम व्यक्त करणं, मतभेद असूनही आदर ठेवणं आणि करुणा व संवादाला महत्त्व देणं, हे सर्व प्रकारच्या मानवी संबंधांना लागू होतात.
बरोबर.
विचार करा, जर आपण हे तत्व आपल्या कामाच्या ठिकाणी वापरलं तर तिथलं वातावरण किती सकारात्मक होईल. मित्रांमध्ये वापरलं तर मैत्री अधिक घट्ट होईल.
आणि म्हणूनच कदाचित लेखकाने शेवटी एक आवाहन केलं आहे की प्रत्येकाने आपल्या आयुष्यातील प्रत्येक नात्यामध्ये सौहार्दाचा दूत बनायचा प्रयत्न करावा.
क्या बात है!
म्हणजे फक्त आपलं नातं टिकावं म्हणून नाही, तर आपण जिथे जिथे जाऊ तिथे तिथे सलोखा निर्माण व्हावा यासाठी आपण स्वतःहून पुढाकार घ्यावा. हा विचार खूप व्यापक आणि सकारात्मक आहे.
हो.
आपण फक्त प्रतिक्रिया देण्याऐवजी सौहार्द निर्माण करण्याची जबाबदारी स्वीकारायची.
अगदी. हा एक खूप सक्रिय आणि विधायक दृष्टिकोन आहे. म्हणजे फक्त समस्या आल्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा आपण स्वतःच नात्यांमध्ये सकारात्मकता कशी आणू शकतो याचा विचार करणं.
खरंय. या सगळ्या चर्चेतून माझ्या मनात एक वेगळा विचार येतोय.
हं.
आपण आत्तापर्यंत बोललो ते मुख्यत्वे आपल्या जवळच्या दीर्घकाळ टिकणाऱ्या नात्यांबद्दल, कुटुंब, मित्र, सहकारी वगैरे.
हो. हो.
आणि त्याच सौहार्द जपण्यासाठी हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेतच. पण आपल्या दैनंदिन जीवनाचा विचार केला तर आपण कळत नकळत कित्येक तरी अनोळखी किंवा अगदी अल्पपरिचित लोकांच्या संपर्कात येतो.
बरोबर, रोजच येतो.
बसमध्ये, ट्रेनमध्ये, दुकानात, रस्त्यावर, अगदी हल्ली सोशल मीडियावर सुद्धा.
हं.
हे संबंध खूप क्षणिक असतात, अगदी तात्पुरते असतात.
हं.
प्रश्न असा आहे की विद्यानंद यांनी सांगितलेली ही सौहार्दाची तत्व, जसे की सहानुभूती म्हणजे करुणा, छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं म्हणजे क्षमा, सकारात्मक संवाद अगदी एका स्माईलच्या रूपातही, ही या क्षणिक अनोळखी संबंधांमध्येही काही प्रमाणात लागू करता येतील का?
हं. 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 हं.
म्हणजे विचार करा, गर्दीत कोणाचा धक्का लागला तर लगेच चिडण्याऐवजी समजून घेणं किंवा सुपरमार्केटमध्ये कॅशियरला एक साधं धन्यवाद म्हणणं.
बरोबर.
किंवा अगदी कोणा अनोळखी व्यक्तीकडे पाहून एक साधं स्मितहास्य करणं. अशा छोट्या कृतींमधनंही आपण आपल्या सभोवतालचं वातावरण थोडं अधिक सौहार्दपूर्ण बनवू शकतो का?
नक्कीच शकतो.
आणि याचा आपल्या एकूण मानसिक शांततेवर काही परिणाम होत असेल का? हा विचार करायला नक्कीच जागा आहे असं मला वाटतं.
अगदी महत्वाचा विचार आहे हा. सौहार्द फक्त मोठ्या नात्यांपुरतं नाही, तर ते आपल्या आजूबाजूला पसरवता येऊ शकतं.